shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि या नवीन वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस मधील पहिलाच गुरुवार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं पूजेचं रुटीन मी शेअर करणार आहे. ब्रह्ममुहूर्तावरती मी सुरुवात केलेली आहे, पहाटे चार वाजलेले आहेत. तर दिवसभराचं रुटीन तुम्हाला बघायला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी बऱ्याचदा ब्रह्ममुहूर्ताविषयीची माहिती शेअर केलेली आहे. तर खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई ब्रह्ममुहूर्त नेमका कधी सुरू होतो. तर बघा, ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्री प्रहरनंतरचा आणि सूर्योदयापूर्वीचा काळ, पहाटे चार ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात. कोणतीही गोष्ट ही तुम्ही सातत्याने एकवीस दिवस सलग केली तर तुम्हाला त्याची सवय लागायला लागते. आणि माझं असं आहे की मला खूप लवकर उठण्याची सवय ही लागलेली आहे बऱ्याच दिवसापासून. आणि कधी कधी असं होतं की खूप कंटाळा येतो, थंडीचे दिवस असतील, पण त्या दिवशी मग सगळं रुटीन पण डिस्टर्ब होतं. म्हणून या नवीन वर्षामध्ये मी ठरवलेलं आहे की काही गोष्टी ज्या आहेत त्या लवकर उठून करायच्या, ज्या मला खूप आवडतात. सकाळी लवकर उठायचं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. हा देवांचा काळ आहे. या मुहूर्तामध्ये शरीरामध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह येतो. तसेच यावेळी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो. असे मानले जाते की ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात. अशा परिस्थितीत देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी या काळात काही विशेष कामं केली तर आपल्याला त्या कामाचं खूप शुभ फळ मिळतं. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण शांत असते. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, महत्त्वाच्या योजना करण्यासाठी हा काळ अतिशय योग्य मानला जातो. या वेळेमध्ये तुम्हाला जी कामं आवडतात ती तुम्हाला करायची आहेत. मग तुम्ही योगासनं करू शकता, व्यायाम करू शकता, कारण सगळ्यात महत्त्वाची जी संपत्ती आहे ते म्हणजे आपलं शरीर. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तामध्ये शुभकार्य केल्याने ते लवकर पूर्ण होतात. अशा वेळी उठून स्नान करून जर पूजा केली तर या काळात उपासना केल्याने देवांचा विशेष आशीर्वाद आपल्याला लाभतो. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावरती उठून उपासना पाठ केल्याने आपली प्रार्थना थेट परमात्म्यापर्यंत पोहोचते. नवीन वर्षामध्ये आपण अनेक संकल्प करत असतो, पण ते संकल्प पूर्ण करण्यासाठी तेवढी इच्छाशक्तीही आपल्यामध्ये असायला हवी. तर बघा, नवीन वर्षामध्ये मी जो संकल्प केलेला आहे तो म्हणजे सकाळी लवकर उठून मला आता माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या आवडीच्या गोष्टी करण्यासोबतच मी ध्यानसुद्धा करणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्त जो आहे तो ध्यान करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. आणि त्याचबरोबर मला जी गोष्ट आवडते ती म्हणजे देवपूजा. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली देवपूजा ही लवकर फळ देते आणि यावेळेत झोपणे निषिद्ध मानले जाते.
धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावरती देव आणि पूर्वज आपल्या घरी येतात. त्यावेळी आपण उठलो असल्यास आपल्या घराची प्रगती होते. आणि जेव्हा एखादी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठते तेव्हा वातावरणात पसरलेली सकारात्मक ऊर्जा मानवी शरीरात प्रवेश करते, ज्यामुळे मनात चांगले विचार निर्माण होतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेले ध्यान, आत्मविश्लेषण ब्रह्मज्ञानासाठी सर्वोत्तम मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्याने शारीरिक शक्ती वाढते, तसेच सहनशीलताही वाढते. त्याचबरोबर या वेळेमध्ये उठणाऱ्या व्यक्तीला उत्तम आरोग्य, शक्ती, बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. याशिवाय जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठतो तो जीवनामध्ये अधिक यशस्वी होतो. ब्रह्ममुहूर्त आणि निसर्ग यांचे संबंध अगदी जवळचे आहेत. यावेळी प्राणी, पक्षी जागे होतात, त्यांचे गोड बोलणे सुरू होते, कमळाचे फुलही बहरते, कोंबडी बांग द्यायला लागते. एक प्रकारे ब्रह्ममुहूर्तामध्येही निसर्गामध्ये चैतन्य निर्माण होते. उठणे, जागे होणे याचे हे प्रतीक आहे. निसर्ग आपल्याला संदेश देतो की झोपीचा त्याग करून ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून रोजच्या कामांची सुरुवात करा. वास्तूनुसार यावेळी संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि सकाळी उठल्यावर ही ऊर्जा आपल्या आतल्या ऊर्जेमध्ये मिसळली जाते. मग आपल्याला चांगले विचार मिळतात, मनात उमंग आणि उत्साहाची भावना असते. जेव्हा आपण या सकारात्मक ऊर्जेसह कोणतेही कार्य करतो तेव्हा त्यात यशस्वी होण्याची शक्यता वाढते. ब्रह्ममुहूर्तामध्ये व्यक्तीचे मन शुद्ध आणि शांत होते, ज्यामुळे ध्यान आणि प्रार्थना करणं सोपं होतं. मनासह आत्म्यालाही जवळ आणण्यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे. ब्रह्ममुहूर्त हा जीवनातील सर्वोत्तम काळ मानला जातो, ज्यामध्ये वातदोषाचा प्रादुर्भाव होत नाही. यावेळी जागरण केल्याने शरीरामध्ये ऊर्जा जमा होते आणि शरीर निरोगी राहते. तर असो मैत्रिणींनो, ही ब्रह्ममुहूर्ताविषयीची माहिती मी अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्ही या नवीन वर्षामध्ये काय संकल्प केलेला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असे ब्रह्ममुहूर्तावरचे रुटीनचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. मी असे नवनवीन व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. आज बऱ्याच जणींचं उद्यापन असेल. उद्यापनाविषयीची माहिती पण मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आता इथे तुळशीचं पूजन, उंबरठ्याचं पूजन माझं झालेलं आहे. तुळशीचं मुख जे आहे म्हणजे दिशा जी आहे ती मी माझ्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे केलेली आहे. ही योग्य दिशा आहे का मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की तुळस जी आहे ती आपल्या घराकडे मुख करून असावी, म्हणून मी अशा पद्धतीने तुळस ठेवलेली आहे. घराच्या अंगणाचं फरशीचं काम नुकतंच झालेलं होतं, त्यामुळे हा छोटासा बदल मी केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, नवीन वर्षातील हा पहिलाच गुरुवार आहे आणि आजची देवपूजा तुम्ही बघू शकताय. माझी देवपूजा swamiseva झालेली आहे. थंडी जरी पडत असली तरी स्वामींना घातलेलं वस्त्र स्वामी हे अंगावरती ठेवत नाहीत. तुम्हाला स्वामींच्या इच्छेविरुद्ध काहीही करता येत नाही. तर बघा, मी विचार करत होते स्वामींसाठी काहीतरी उबदार असं वस्त्र घ्यावं, पण आहे तेच वस्त्र स्वामी कधीच माझं घालत नाहीत. पण तरी देखील एक उबदार असं वस्त्र स्वामींसाठी मी लवकरच आणेल आणि ते स्वामींना मी घालेल.
तर देवपूजा झाल्यानंतर सकाळचा स्वयंपाक, नाश्ता वगैरे मी आवरून घेतला आणि त्यानंतर आता पूजा मांडणी करायला बसलेली आहे. तर या साच्याविषयीच्या बऱ्याचशा कमेंट मला आल्या होत्या की ताई हा साचा कितीला आहे वगैरे. तर हा जो साचा मी घेतलेला आहे तो माझ्या एका मैत्रिणीकडून घेतलेला आहे. तिला तुम्ही तो कमेंट करून विचारू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला तो नंबर दिसत आहे, तिथे तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, मागच्या गुरुवारचं रुटीन मी म्हणजे तिसऱ्या गुरुवारचं रुटीन शेअर केलं होतं आणि त्यामध्ये मी नागवेलीची पानं कलशामध्ये ठेवलेली होती. त्यावरती मला माझ्या एका मैत्रिणीची कमेंट आली की ताई पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये पाच प्रकारच्या डहाळ्या तुम्ही टाकत जा. म्हणून आज हा बदल मी पूजेमध्ये केलेला आहे. पाच प्रकारच्या फांद्या मी घेतलेल्या आहेत. तर बघा, झाडं आसपासच आहे, झाडांची अशी कमतरता नाही, पण मग त्यांचं विसर्जन कसं करायचं, निर्माल्यामध्ये ते कुठे टाकावेत हा प्रश्न पडतो. म्हणून मी ही गोष्ट टाळत होते. पण मग आता म्हटलं की सगळ्या म्हणत आहेत म्हणून मग ह्या पाच प्रकारच्या मी झाडांच्या फांद्या घेतल्या, त्या मी कलशावरती ठेवलेल्या आहेत. आणि कलशावरती मी हा नारळ ठेवत असते. पूजेमध्ये एकच नारळ सांगितलेला आहे, तरी देखील माझ्या मैत्रिणींनी तो व्हिडिओ कदाचित पूर्ण बघितलेला नसेल. तर या कलशावरतीच मी महालक्ष्मीचा मुखवटा लावला होता, त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी नारळाचा वापर केलेला नाही. पण नारळ आणि श्रीफळ वापरल्याशिवाय तुमची महालक्ष्मीची पूजा कशी पूर्ण होणार? त्यामुळे मी परत एकदा ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे की जेणेकरून ज्यांना असं वाटते की मी नारळाचा वापर केलेला नाही त्यांनी तुम्ही बघू शकता हा मुखवटा जो आहे तो मी नारळाला लावलेला आहे, त्यामुळे नारळ श्रीफळ जे आहे ते दिसत नव्हतं. तर बघा, अशा प्रकारे एक छोटासा बदल मी माझ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेमध्ये केलेला आहे. आणि केळीची खांबं जी आहेत ती माझी दरवर्षी असतातच. तर प्रत्येक गुरुवारी मी केळीची खांबं आणते, कारण जिथे महालक्ष्मी असते तिथे श्रीहरी श्री विष्णू पण असतात आणि केळीच्या खांबांमध्ये, पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे केळीच्या खांबांना म्हणा पिंपळांच्या पानाला अतिशय महत्त्व आहे. तर पूजा मांडणी वगैरे करून झालेली आहे आणि आज मी महालक्ष्मीच्या मूर्तीवरती शंखाने अभिषेक करणार आहे. बघा, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा. रोज आपल्याकडून अभिषेक करणं शक्य होत नाही, पण नुसतं देव्हाऱ्यामध्ये देवी देवतांच्या मूर्ती ठेवून उपयोग नसतो. वेळोवेळी त्यांना अभिमंत्रित करावं लागतं, तरच त्यामध्ये देवत्व राहतं. आणि अशा काही शुभतिथींवरती जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला त्याचं शुभ फळ मिळत असतं.
हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी श्रीमार्देवी जुषतां कासोस्मितां हिरण्यं प्राकाराम् आर्दां ज्वलन्तीं तृप्तां।
तर झालेली आहे पूजा मांडणी आणि सकाळीच तुम्ही पूजा मांडणी वगैरे करून ठेवली की दिवसभर घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, सकारात्मक वाटतं.
आणि हा जो महालक्ष्मीचा साचा आहे मला फार आवडला. आमच्या भागात हा साचा मिळत नव्हता म्हणून मला खूप वेट करावं लागलं. आणि ज्यावेळेस माझ्या मैत्रिणीने म्हणजे the Marathi Mom या चॅनलची ओनर जी आहे संपदाने, तिच्याकडे हे साचे विक्रीसाठी आणले तेव्हा तिथून तो मी मागवला. तुम्हाला कोणाला मागवायचा असेल तर नक्की तुम्ही मागवा, तुमचं काम यामुळे सोपं होईल, पूजेची मांडणीही खूप लवकर होईल. आणि आज मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, देवी लक्ष्मीला प्रिय असलेले मखाने यांची खीर मी शेअर करणार आहे. तर मखाने म्हणजे काय, तर कमळांच्या बियांपासून हे जे ड्रायफ्रूट्स तयार होतात ज्यांना आपण मखाने म्हणतो, मखाने जे आहेत ते तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातील. तर या मखान्यांची खीर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर बघा, एका पातेल्यामध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर हे मखाने जे आहेत ते आपल्याला छान असे रोस्ट करायचे आहेत आणि लालसर असे परतल्यानंतर मग आपल्याला त्याची खीर बनवायची आहे. तर बघा, देवी लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ ही अतिशय प्रिय आहे, म्हणूनच आपण कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवतो. कमळाचं फूल देखील आपण देवी लक्ष्मीला अर्पण करत असतो. तर त्याचप्रमाणे मखाण्याची खीर देखील महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कोणत्या तरी एका गुरुवारी मखाण्यांची खीर बनवून तुम्ही महालक्ष्मीला जरूर अर्पण करा. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राभोवती आपण कमळगट्ट्याची माळ जी आहे ती गुंडाळून ठेवतो. त्या कमळगट्ट्याच्या ज्या बिया असतात त्या बियांपासूनच हे मखाणे तयार होतात आणि यापासून बनलेली खीर जी आहे ती अत्यंत पौष्टिक देखील आहे. कारण जसे आपले ड्रायफ्रूट्स असतात काजू बदाम, तितकंच पौष्टिक हे मखाना म्हणजेच कमळाचं बी आहे. पण याला जगभरात मखानाच बोलत असल्याने आणि आपल्यालाही तोच शब्द माहीत असल्याने आपणही इथे याला मखाना असंच बोलू. हा मखाना ज्यांना खूप भूक लागते त्यांच्यासाठी तर उप-, खूप उपयुक्त आहे, कारण हा भूक तर सुद्धा भागवतो आणि शरीरावर दुष्परिणाम सुद्धा करत नाही. वृद्ध लोकांना दिवसातून दोन वेळा मखाना खाण्याचा सल्ला दिला जातो आणि तरुण लोकांनी जर, अ, मखाने खाल्ले तर त्यांची हाडं अधिक बळकट बनतात. म्हणून मखाना जो आहे तो अतिशय पौष्टिक आहे. तर अशा मखाण्याची खीर जी देवी लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे ती मी आज नैवेद्यामध्ये बनवणार आहे. तर बघा, मखाने छान मी फ्राय करून घेतले आणि त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तूप आणखीन घातलं आणि काजू बदामचे जे काप आहेत ते देखील मी इथे रोस्ट करून घेत आहे. तर बघा, हे जे मखाने आहेत ते हाताने तुम्ही क्रश केले तर बारीक होतात, पण मिक्सरमधून तुम्ही फिरवले तर, तर त्याची फाईन पावडर तयार होते आणि त्याची खीर पण खूप छान लागते. पण ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला थोडंसं असं क्रश करून जर त्याची खीर बनवायची असेल तर तसंही तुम्ही बनवू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून अशा प्रकारे थोडंसं जाडसर मी इथे बारीक केलेलं आहे, कारण आमच्याकडे अशीच आवडते. तर अशा प्रकारेही तुम्ही बारीक करून त्याला परत एकदा तुपामध्ये फ्राय करायचं आणि त्याची खीर जी आहे ती आपल्याला बनवायची आहे. ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमी असते त्यामुळे त्यांना दिवसभर थकवा जाणवतो, त्यांनी तर मखाना नक्कीच खायला हवा. मखानामध्ये विपुल मात्रामध्ये लोह असते जे की तुमच्या रक्ताच्या कमतरतेला भरून काढतं. डॉक्टरसुद्धा कमी रक्त असलेल्यांना लोह अधिक असणारे पदार्थ खाण्यास सुचवतात. लोह असलेले सगळेच पदार्थ चांगल्या चवीचे असतात असं नाही, म्हणून ज्यांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे त्यांनी त्यांच्या तोंडाला चव देणारा पदार्थ खाण्यासोबतच लोह असणारा हा मखाना खायला सुरुवात करा, म्हणजे मन पण भरेल आणि शरीरामध्ये लोह पण भरेल.
तर बघा, परत एकदा मी मखाने छान तुपामध्ये रोस्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये आता मी गरजेनुसार दूध घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता साखर घालायची आहे किंवा तुम्ही गूळ देखील घालू शकता. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. आमच्याकडे थोडंसं गोड लागतं म्हणून मी थोडी जास्त साखर घालते. पण तुम्हाला गोड आवडत नसेल, खीर वगैरेमध्ये मखाना खायला आवडत नसेल तर तुम्ही मखाण्याला जसं आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवतो अगदी तसाच या मखाण्यांचा सुद्धा चिवडा बनवू शकता. एका संशोधनानुसार असे सिद्ध झाले आहे की मखानामध्ये अँटीऑक्सिडंट्सची मात्रा मुबलक प्रमाणामध्ये असते. अँटीऑक्सिडंट हा शरीराला आवश्यक असणारा अति महत्त्वाचा घटक आहे. अँटीऑक्सिडंट मुख्यतः आपल्या शरीराची त्वचा उजळवण्यात आणि रोगप्रतिकारक शक्ती अधिक बळकट करण्यास मदत करतात. त्यामुळे असे हे एवढे फायदे असलेला मखाना न खाण्याची चूक तुम्ही करू नका. मखाना आवर्जून खा आणि आपल्या शरीराला अधिक बळकट आणि निरोगी बनवा. तर बघा, उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं विलायचीचं पावडर टाकलेलं आहे आणि चमचा जो आहे तो मी चेंज केलेला आहे, कारण त्या चमच्याने खीर आपल्याला सर्व करता येणार नाही. आणि देवी लक्ष्मीला प्रिय असलेली ही मखाण्याची खीर आता तयार झालेली आहे. त्यानंतर मी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि ही झालेली आहे संध्याकाळची वेळ. आज कालाष्टमी देखील आहे, तर कालाष्टमीचा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला होता, ज्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापरासोबत दोन वस्तू जाळायच्या होत्या, तर ती सेवा देखील मी करणार आहे, पण ती थोडीशी उशिरा करेल, कारण यामध्ये पिवळ्या मोहरीचा सुद्धा वापर करायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यावरून ती पिवळी मोहरी उतरून टाकायची आहे. तर आता इथे मी सगळ्यात आधी naivedya अर्पण करते. तर हा जो मखाण्याच्या खिरीचा naivedya आपल्याला अर्पण करायचा आहे त्यामध्ये एक गोष्ट आवर्जून आपल्याला टाकायची आहे, ती म्हणजे अख्खी वेलची. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की देवी लक्ष्मीला खडे मसाले खूप प्रिय आहेत, त्या खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे ही अख्खी वेलची जी आहे ती मी या खिरीमध्ये घातलेली आहे. जोही आपण महालक्ष्मीला naivedya अर्पण करतो तो घरातील सदस्यांनीच खायचा असतो, बाहेरच्या व्यक्तीला हा प्रसाद द्यायचा नाही. तर बघा, आता मी महालक्ष्मी या व्रताची कथा वाचन करणार आहे. तर या पोथीवरती पण खूप कमेंट आल्या होत्या की ताई ही तुमची पोथी नेमकी कोणती आहे, तर ही खूप जुनी पोथी आहे, माझं लग्न झालं होतं तेव्हाची ही पोथी आहे, तीच मी वाचत असते. तर आता कथा वाचन आणि आरती वगैरे मी करून घेते.
नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. बघता बघता मार्गशीर्ष महिना पण संपत आलेला आहे. आता शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी आजच उद्यापन केलेलं असेल. किती जणींनी आज उद्यापन केलं मला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे चौथ्या गुरुवारी कोणी उद्यापन केलेलं आहे. आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तर अमावस्या हा दिवससुद्धा अत्यंत शुभ असतो. दिवाळीचं लक्ष्मीपूजन आपण त्या दिवशी करतो, त्यामुळे त्या दिवशी उद्यापन आपण करू शकतो. अमावस्या तिथी असली दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आपण सौभाग्यवती स्त्रियांना देऊन, बऱ्याच ठिकाणी पद्धत असते की दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा सौभाग्यवती स्त्रियांचा मानसन्मान करतात, हळदी कुंकू वगैरे कार्यक्रम ठेवतात. त्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं, पण शेजारपाजारच्या स्त्रियांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं जातं.
तर त्यामुळे अमावस्या जरी असली तरी त्या दिवशी उद्यापन करायला काही हरकत नाही. पण तुमच्या मनामध्ये तसा काही संकोच असेल, एखादा गुरुवार तुमचा गेलेला असेल, म्हणजे ज्यांचा आजचा गुरुवार गेलेला आहे त्यांना गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन करायचं आहे, त्यांना त्यांना जर अकरा जानेवारी रोजी आलेल्या मार्गशीर्ष गुरुवारी उद्यापन करायचं असेल पण अमावस्या असल्यामुळे हे उद्यापन करावं की नाही या संभ्रमात तुम्ही असाल तर बघा, अमावस्या जी आहे ती सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल किंवा तुम्ही आज केलं असतं तरी चाललं असतं, पण आज तुमची जर काही अडचण असेल तर अशा वेळेस तुम्ही पुढच्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. माझ्या एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई मग माझा एक गुरुवार स्किप झालेला आहे मासिक धर्मामुळे, मग मला आता एक्स्ट्रा म्हणजे जास्तीचा गुरुवार पकडून उद्यापन करावं लागेल का? तर तसं काही नसतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखादा तरी गुरुवार प्रत्येक स्त्रीचा हा जातोच, पण ज्या तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर एखादा गुरुवार करून त्या दिवशी उद्यापन करू शकता. पण माझं पर्सनली सांगायचं तर मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार मला मिळतील तेवढे गुरुवार करते. एखादा गुरुवार जर स्किप झाला तर त्या दिवशी आपण उपवास वगैरे करत असतो, नामस्मरण करू शकतो, तर तो गुरुवारही या गुरुवारमध्ये पकडला जातो. फक्त आपल्याकडून पूजा मांडणी वगैरे होत नाही. जर तुमच्या पतीकडून ही पूजा मांडणी तुम्ही करून घेतलेली असेल तर हरकत नाही, कारण ती सेवा झालेली आहे, त्यामुळे तुम तुम्हाला तो गुरुवार पकडायचा आहे आणि उद्यापन जे आहे ते पाचव्या गुरुवारी करायचं आहे. आणि बऱ्याच जणींचे असे प्रश्न असतात की मग जास्तीचा गुरुवार पकडावा का? तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर येणारा गुरुवार पकडून त्या दिवशी पूजा मांडणी वगैरे करून कथा वाचन करून त्यानंतर मग तुम्ही पाच किंवा सात सवाष्ण स्त्रियांना बोलावून घरी उद्यापन करू शकता. बघा, उद्यापन जे आहे ते यथाशक्ती करायचं असतं. विषम संख्येमध्ये तुम्ही सौभाग्यवती स्त्रियांना किंवा कुमारिका मुलींना घरी बोलावून याचं उद्यापन करू शकता. आता जर तुम्हाला पाच सात सवाष्ण स्त्रिया नाही मिळालं तर एकाच सवाष्ण स्त्रीचा मानसन्मान केला तरीही चालेल, हरकत नाही. कारण नियमांपेक्षा सेवा महत्त्वाची आहे आणि पोथीमध्येच दिलेलं आहे की विषम संख्येमध्ये, मग विषम संख्या ही एक सुद्धा आहे, त्यामुळे एक सवाष्ण स्त्रीचा तुम्ही मानसन्मान यथाशक्ती करू शकता. मग एका स्त्रीला तुम्ही बोलावलं असेल तर तिचा मानसन्मान खूप चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्ही तिला एखादी साडी देऊ शकता, तिची ओटी भरू शकता, जे सौभाग्य अलंकार आहे ते देखील देऊ शकता. अशा प्रकारे खणा नारळाने तिची ओटी भरून तिचा तुम्ही मानसन्मान करू शकता. तर आजचा मार्गशीर्ष गुरुवारचं रुटीन मी शेअर केलं. आज मी साडी घातली नाही, थोडंसं मला कणकण म्हणजे तब्येत बरी वाटत नाही आहे म्हणून मी साडी घालण्याचं टाळलं, पण मला सेवा करायची होती आणि ती सेवा माझी करून झालेली आहे. मी नेहमी सांगते नियमांपेक्षा सेवा महत्त्वाची आहे. आज साडी जरी नाही घातली तरी माझी सेवा, मनोभावे केलेली सेवा जी आहे ती महालक्ष्मीपर्यंत पोहोचलेली आहे. तर कसा वाटला आजचा मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.